कसा झाला रे? जीवनाचा अंत हाय कसा झाला रे? देशाचं रक्षण करता काळ आला रे. देशाचं रक्षण करता काळ आला रे. देशाचं रक्षण करता काळ आला रे.
जीवनाचा अंत कसा झाला रे? जीवनाचा अंत कसा झाला रे? देशाचं रक्षण करता काळ आला रे. देशाचं रक्षण करता काळ आला रे. देशाचं रक्षण करता काळ आला रे.
कसा आला रे? जीवनाचा अंत कसा झाला रे? देशाचं रक्षण करता काळ आला रे. देशाचं रक्षण करता काळ आला रे. देशाचं रक्षण करता काळ आला रे.
देशासाठी शहीद झालाय तुमचा मुलगा. हं? देशासाठी शहीद झालाय. माय, रडू नये आता. नका रडू नका. रडू नका आता. तुम्ही देशासाठी शहीद झाले, एकाचं नाही, आता ते देशाचा मुलगा होता. हं? घ्या सोडून. आज आपण सर्वजण गुंज येथे तुमच्या आमच्या देशाचा जवान अंकुश एकनाथ वाहुळकर यांच्या पहिल्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण आपण इथे जमा झालो. मला आठवतं, त्या दिवशी मला पहिला फोन आला होता गावातून. मोहितराव सरपंच असतील, आमचे खंडूदाजी असतील, यांनी सगळ्यांनी सांगितलं, प्रकाशराव असतील, की आमच्या गावातील कैलासवासी अंकुश याचा बिहारमध्ये कर्तव्यावर असताना त्यांना वीरमरण आलं. वीरमरण हे कोणाला येत असते? कोणी स्वतःसाठी जगते, कोणी स्वतःच्या कुटुंबासाठी जगते. पण तुमच्या आमच्या कुटुंबातील हा सदस्य अंकुश, त्याच्या आईची आता तुम्ही परिस्थिती बघा, त्याच्या कुटुंबाची आज परिस्थिती बघा. हा वीर जवान आपल्या देशासाठी शहीद झालेला आहे आणि देशासाठी शहीद झाला त्यावेळेस तो कर्तव्यावर असताना त्याच्या सगळ्या बाकीच्या सैनिकांसोबत जात होता आणि त्याच्यावर हा आघात झाला. हा आघात त्याच्या कुटुंबावर, त्याच्या स्वतःवर नाही, तर तुमच्या आमच्या देशावर, तुमच्या आमच्या राज्यावर, तुमच्या आमच्या कुटुंबावर, तुमच्या आमच्या तालुक्यावर झालेला आहे. आणि या निमित्तानं तुम्ही आम्ही सगळेजण त्यांची तिथं पहिली जयंती करण्यासाठी इथं आलेलो आहोत. या समाजासाठी, देशासाठी हे योगदान देणारा हा तरुण, असे कित्येक तरुण तुमच्या आमच्या देशासाठी योगदान देत असतात आणि त्यांना प्रोत्साहित करायचं काम तुम्ही आम्ही सगळेजण करत असतो. आज आताच आमचे वाहुळकर सर मित्र आहेत, त्यांनी सगळ्यांनी त्यांच्या कुटुंबाची भावना सांगितली. कुटुंबाची भावना सांगत असताना मला आठवतंय की आज कालच्या एका घटनेमुळे तुमच्यामध्ये कुठेही वितुष्ट आलं नाही. या गावातील प्रत्येक समाजाचा माणूस 2 दिवस त्यांनी तिथं झोप घेतली नाही किंवा तिथं त्यांनी कोणतंही घरी सुद्धा त्याच्या कुटुंबामध्ये कुठं अन्न शिजवलं नाही. एवढं मोठं दुःख या गावाला झालेलं आहे. त्यामुळे मी तरुण मंडळीला विनंती करतो की इथं कुठेतरी त्याची पार्टी झाली पाहिजे, इथं कुठेतरी त्याचं काहीतरी वेगळं झालं पाहिजे आणि गावाला वेगळं वळण देण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. कारण आज आपण एक हा शहीद जवान, त्यांच्या मी कुटुंबाला भेटलो, त्यांच्या कुटुंबाचं आजोबाचं असन, वडिलाचं असन, भावाचं असन, त्याच्या आईचं असन, आम्ही आताच बोललो, असं कोणतंही मत नाही की माझ्या मुलाची कुठेतरी इथं पार्टी झाली पाहिजे. ते लोकांच्या हृदयात बसलेला माणूस होता आणि त्याला लहान करायचं काम कोण्या समाजापुरतं, कोण्या एका व्यक्तीपुरतं न करता, आताच आमचे मित्र यांनी सुद्धा तिथं सांगितलं की शहीद जवानाची तिथं समजा जर त्याचं शहीद झालं तर त्याचं तिथं एक मेमोरियल बनवावं लागत असते, तिथं त्याचं स्मारक बनवावं लागत असते आणि त्या स्मारकाचा उपयोग हा लोकांच्या, इतर लोकांना आपण जे फक्त स्वार्थासाठी जगतात त्यांना प्रेरणा घेण्यासाठी असतंय आणि ते काम आपल्याला सुद्धा करायचंय. मी सुद्धा आपल्या गावचे सरपंच प्रकाशराव असतील, आमचे गोविंदराव सरपंच असतील, बाकी सगळ्या मंडळीला भेटलो, आमचे जे नरवाडे सर तिथे आलेले आहेत, की ज्या दिवशी माय तुमच्या घरी एक घटना घडली त्या दिवशी कोणी एका जातीचा माणूस इथं होतं का? सगळं गाव होतं की नाही? लेकरा बाळा सगळं सगळेजण हजर होते आणि त्याला मर्यादित करण्याचं काम तिथं करू नका. आज आपल्या इथे ही घटना झाली, आपण त्याचं गावातर्फे एक सगळं एक विशिष्ट स्मारक आपण तिथं तयार करण्याचं काम करूता की जेणेकरून त्याचे स्मारक बघितल्यानंतर सगळ्या जाती धर्माच्या मुलांना, सगळ्या तरुण मंडळींना आपल्या जीवनात सुद्धा एक प्रगती झाली पाहिजे, आपलं जीवन सुद्धा लोकांसाठी अर्पित केलं पाहिजे, ही एक प्रेरणा त्या निमित्तानं तिथं तयार होत असते. मी आमच्या सरांनी आता तिथं सांगितलं की अंकुशचं ग्रामीण भागातलं शिक्षण जे प्राथमिक शिक्षण होतं ते या शाळेत झालं, कॉलेज लाईफ त्यांचं आसेगावला झालं. निश्चित या ग्रामीण भागातील लोकांमध्ये आणि तुमच्या आमच्या बहुजन समाजामध्येच ही ताकद आहे की आपण लोकांसाठी करू शकतो. आपलं शिक्षण ग्रामीण भागात झालेलं आहे, त्यानंतर आपण कॉलेज इथं आसेगावला केलं आणि हे तुमचा आमचा बहुजन समाज हा समाज हा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करत असतो. कुठेही तिथं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जर होत असेल तर गावातल्या प्रमुख व्यक्तीनं तिथं त्यांचं कान पकडायचं काम असतंय, तेच आपल्या गावातील सगळी मंडळी करतील ही विश्वास देतो. शहीद अंकुश आहे, त्यांच्यासाठी आपण निश्चित आता स्मारक तयार करूता आणि त्या स्मारकाचा उपयोग हा सगळ्या तरुण मंडळीनं त्याच्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. आज आपण सगळेजण इथं जयंतीच्या निमित्तानं आलोत. मी सगळ्या तरुण मंडळीचं पुन्हा एकदा आभार मानतो की आपण हा कार्यक्रम ठेवलाय आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळं देण्याचं स्वरूप ठेवलेलं आहे. अंकुशनं त्याच्या जीवनामध्ये देण्याचं काम केलं. आज आपण सुद्धा इथं रक्तदान करतोय. एक रक्तदानाची बाटली जर कुठं कोण्या डिलिव्हरी झालेल्या महिलेला असेल, गर्भपिशवी झालेल्या, ऑपरेशन झालेल्या महिलेला द्यायचा असेल किंवा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याला समजा जर तिथं रक्ताचं महत्व कळत असते आणि आपण आज 51 जणांची नोंदणी केली. मी सगळ्यांचं इथं विनंती करतो की आपण या सगळ्यांचं टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे की या पोरांना देण्याचं स्वरूप तिथं ठेवलेलं आहे. आणि निश्चित हे ह्याच तुमची पद्धत, हीच तुमची जी हे केलेली आहे पद्धत आहे की बाबा आता आपण या काळामध्ये आपण जेव्हा अंकुशला काही देऊ शकलो नाही तर आपण त्याच्या नावाने एक एक बाटली रक्तदान देतोय आणि त्याच्या माध्यमातून दुसऱ्या 50 जणांचं जीव वाचविण्याचं काम त्याच्या माध्यमातून होत असते. मी या कुटुंबाचं आभार मानतो की या कुटुंबानं आपला एक मुलगा देशासाठी दिलाय आणि देशासाठी दिलेला असताना सुद्धा मजबूतपणे हे कुटुंब तिथं उभं आहे. त्यांचे आई वडिलांना त्या दिवशी भेटलो मी, ज्या दिवशी अंत्यविधी झाला, ज्या दिवशी प्रकरण झालं त्या दिवशी ताबडतोब गावात आलो. त्याच्या कुटुंबाने तिथं एक अत्यंत त्याच्या आजोबाचा तो स्वभाव इतका चांगला आहे, त्याचे वडील सुद्धा एवढ्या मजबूतीने तिथं गेले की आमचा मुलगा म्हणले देशासाठी शहीद झालाय, ते कुठं असं लोकांसारखा कुठे व्यसनाच्या नादी लागून कुठे कुठेतरी वेगळ्या प्रकाराने झालं नाही, हा देशासाठी त्यानं काम केलेलं आहे, त्याचा निश्चित आम्हाला अभिमान आहे. फक्त तुम्हाला अभिमान नाही तर तुमच्या तालुक्यातील मी सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून एवढं सांगतो की सगळ्या तालुक्याला याचा अभिमान आहे, तो तुमच्या कुटुंबातील नाही तर आपल्या तालुक्यातील सगळ्याचा लेक आहे. आणि निश्चित माहिती तुम्हाला मी सांगतो की आपल्या मुलानं तुमच्या रडायसारखं केलं नाही, तुमची मान उंचावण्यासारखं केलंय, तुमच्या पोटचा गोळा गेलाय. आम्हाला त्याच्या बाबतीमध्ये सगळं ज्ञान आहे की आम्ही इथं किती भाषणं केले तरी तुमचं दुःख पुसू शकत नाही, पण या दुःखातून सुद्धा लोकांना जीवनाचं त्यानं तिथं लोकांच्या जीवनाचं मोल करण्याचं काम त्यानं केलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, मी सगळ्याला एकदा विनंती करतो की आपले सगळे बसलेले सगळ्यांना उभं टाकायचे आणि शहीद अंकुशच्या बाबतीत मी घोषणा दिल्यानंतर आपण अमर रहेची घोषणा दिली पाहिजे. कैलासवासी अंकुश एकनाथ वाहुळकर, निश्चित ती ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्याच्या वरील जाऊन सुद्धा आत्म्याला तिथं शांती भेटली पाहिजे, त्याचं कुटुंब या दुःखामधून सावरण्यासाठी तिथं मदत झाली पाहिजे. यासाठी जी काही अदृश्य शक्ती आहे त्याला सगळेजण आपण देव म्हणतो, कोणी अजून वेगळं काही नाव देत असेल, याच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो, इथं मी तशी प्रार्थना करतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.